गाड्या उंब्रजमधून चालू आहेत निघोजला. यात्रेचं महत्त्व नेमकं काय आहे?
ह्या यात्रेचं महत्त्व, आज माझं वय 63 आहे वाणी साहेब, परंतु ही जी बैलगाडीची यात्रा निघोजला या ठिकाणावर उंब्रजवरून षष्टीला निघते आणि अष्टमीचा मुक्काम चिंचोलीमध्ये आणि नवमीचा मुक्काम निघोजमध्ये असतो. विशेष बाब म्हणजे ही यात्रा आमच्या वाडवडिलांनाही सांगता येणार नाही बैलगाडीची यात्रा केव्हापासून आणि कधीपासून चालू झालेली आहे. जी आख्यायिका आहे ती थोडक्यामध्ये अशी आहे की मळगंगा ह्या सात बहिणी आणि सात बहिणीपैकी सर्वात मोठी जी आहे ती निघोज या ठिकाणी आहे. त्या दुब्या डोंगरावरून निघाल्या, एक चिंचोलीत, एक निघोजमध्ये, एक कुंडावर, एक उंब्रज, दोलवड, कुंडवाडी अशा सात ठिकाणी सात या बहिणी आहेत. परंतु उंब्रजवरून जवळपास ही 150 वर्षाच्या पलीकडची परंपरा असेल की बैलगाडीमध्ये मळाबाईचं मुखवटं घ्यायचं आणि यात्रेला पहिला मुक्काम चिंचोली या ठिकाणी जायचा, नंतरचा मुक्काम निघोज या ठिकाणी जायचा. आणि याचे जे खऱ्या अर्थाने जे पुजारी आहेत ते उंब्रज गावातील रसाळ कंपनी जे कुंभार समाजाचे आहेत हे तिचे पुजारी आहे. तिचा जो हे आहे डाका म्हणतात त्याला, म्हणजे एका अर्थी ती महाआरती, महाआरती करण्याचं काम ही कुंभार कंपनी करत असतात. आणि तो मान उंब्रज नंबर 1 असेल, उंब्रज नंबर 2 असेल, या दोन्ही ठिकाणी सन्मानपूर्वक त्यांना दिला जातो. चिंचोली या ठिकाणी गेल्याच्यानंतर पहिला मान हा उंब्रजला काठी शिखराला लावण्याचा मान उंब्रजकरांचा असतो. निघोजला गेल्याच्या नंतर निघोजला सुद्धा काठी शिखराला लावण्याचा मान हा उंब्रजकरांचा असतो. अतिशय गोड खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि कुठल्याही निर्विघ्न ही यात्रा आजपर्यंत पार पडत आलेली आहे आणि अशीच भविष्यामध्ये पार पडत राहील. खरं तर काही लोक नवस बोलतात की मी बैलगाडी घेऊन यात्रेला येईल, तशा पद्धतीचे काही लोक बैलगाडी घेऊन सुद्धा यात्रेला येत असतात, यात्रेला जात असतात. काही तर लोक असे हौशी आहेत की ती यात्रेसाठी खास बैलगाड्या घेत असतात. परंतु 2-3 वर्षाच्या कालखंडापासून ज्या भक्तांना मळगंगा मातेचा प्रत्यय आला, ज्यांना तिचा साक्षात्कार झाला, ती लोक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणावरून स्वतःची गाडी बैल मग रोकडे असेल, ओतूर असेल किंवा डिंगोरे असेल, या ठिकाणावरून बऱ्याचपैकी 9, 10, 7-8 खटारगाड्या या वर्षी निघोजच्या यात्रेला सामील झालेल्या आहेत उंब्रजकरांच्या मध्ये. अशी या पद्धतीची ही आख्यायिका थोडक्यामध्ये आहे. तिथून या ठिकाणी आल्याच्या नंतर उंब्रज नंबर 1 मध्ये दुसऱ्याच दिवशी म्हणजे तिकडून आगमन झाल्याच्यानंतर यात्रा भरते आणि उंब्रज नंबर 2 मध्ये ही बार्शीच्या दिवशी यात्रा भरते. या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. सर्व भाविभक्त मोठ्या उत्साहाने त्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि खऱ्या अर्थाने बघितलं तर दिवसेंदिवस तापमान वाढत चाललेलं आहे. तापमान वाढत चालल्यामुळे त्याचा नाही म्हटलं तरी ह्या मुक्या जीवाच्या शरीरावर थोडाफार परिणाम होतोच, परंतु जिथं सत्व आहे, जिथं सत्व आहे तिथं या सगळ्या गोष्टी गौण असतात आणि सत्व आणि तुमचं तत्व आणि ती श्रद्धा ही अपार असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं विघ्न या यात्रेमध्ये आजपर्यंत आलेलं नाही. हा सगळा भाविक भक्तांना आलेला प्रत्यय आहे. एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
तर या किती बैलगाड्या गेल्या त्याच्या
ह्या जवळजवळ या उंब्रज नंबर 2 मधून जवळजवळ 16 ते 17 बैलगाड्या आहेत.
उंब्रज एक मधून
उंब्रज 1 मधून 16 ते 17 बैलगाड्या उंब्रज 1 मधून सुद्धा आहेत.
किती दिवसाचा मुक्काम?
आजचा मुक्काम आळकुटी या ठिकाणी होईल, उद्याचा मुक्काम हा चिंचोली या ठिकाणी होईल आणि 21 तारखेचा संध्याकाळचा मुक्काम हा निघोज या ठिकाणी होईल. निघोजचं नैवेद्य झाल्याच्या नंतर दुपारी सकाळी घागरीची मिरवणूक होते.
म्हणजे 3 दिवसाचा दौरा.
घागरीचं हो, घागरीचं विसर्जन झाल्याच्या नंतर तिथून गाड्या निघतील, त्या कुंडावरती जातील आणि कुंडावरती गेल्याच्या नंतर चंद्रोदय झाल्याच्या नंतर गाड्या परत माघारी येत आहेत, रात्रीच येत आहेत.
रात्रीच
काही गाड्या 8-9 वाजेपर्यंत उंब्रज या ठिकाणी येत आहेत, परंतु 2 वर्षापासून त्यात थोडासा रूट बदललेला आहे. गाड्या या पिंपरी या ठिकाणी येत आहेत आणि तिथून संध्याकाळी त्या गाड्यांचं आगमन 3:30-4च्या दरम्यानमध्ये उंब्रजमध्ये मोठ्या दिमाखात होत आहे.
किती लोक सहभागी होतात या बैलगाडीच्या याच्यामध्ये?
आता नाही म्हटलं तरी या यात्रेमध्ये जे उंब्रजच्या व्यतिरिक्त बाहेर आहेत, मुंबई पुणे या ठिकाणी असतात, परंतु ते एक दिवस का होईना ह्या यात्रेमध्ये येतातच. आणि आज या बैलगाड्यांबरोबर उंब्रज नंबर 1 असेल, उंब्रज नंबर 2 असेल, कमीत कमी 300 ते 400 भाविक आज ह्या यात्रेमध्ये समाविष्ट आहेत.
तर प्रवासामध्ये बैलांच्या चाऱ्याचा प्रश्न कसा?
चाऱ्याचा प्रश्न, चारा ज्याने त्याने ज्याचा त्याचा हा गाडीमध्ये घेतलेला असतो, भरपूर प्रमाणात चारा असतो. ट्रॅक्टरची व्यवस्था चाऱ्यासाठी केलेली आहे. आडी अडचण आली, बैल खळला, कुठं काय झालं, सगळे शेतकरी बंधू आहेत, सगळे गाडी मालक आहेत, सगळे एकमेकाला कोऑपरेट करत राहतात, मदत करतात. त्याच्यामुळं ही खेळीमेळीच्या वातावरणात यात्रा ही पार पडत असते.
तर तुम्ही 3 दिवस सोबत?
हो, 3 दिवस सोबत.
तर तुमच्या प्रवासाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.